अमेरिकन लष्करी अळी या नव्या किडीनं आता महाराष्ट्रातही शिरकाव केल्याचं दिसून आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातल्या तांदूळवाडी इथल्या गणेश बाबर यांच्या चाळीस दिवसांच्या मका पिकामध्ये या नव्या किडीचा प्रादुर्भाव दिसून आलाय. ग्राम विकासात सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचं योगदान मोठं आहे. सरकारनं याची दखल घेऊन सर्वांना योग्य सोयी सुविधा पुरवाव्या अशी मागणी अखिल भारतीय सरपंच परिषदेमध्ये करण्यात आली आहे. कोल्हापूर इथं नुकतंच पंचायत राज विकास मंचच्या वतीनं सरपंच परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या सरपंच परिषदेला कोल्हापूरसह सांगली, सातारा या ठिकाणच्या सरपंचांनीही सहभाग घेतला होता. त्याचबरोबर महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. विदर्भातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमाल तारण योजना सुरू करण्यात आली आहे. सध्या बाजार समितीमध्ये नवीन सोयाबीनची आवक वाढतीये. नवीन सोयाबीनमध्ये ओलावा जास्त प्रमाणामध्ये असल्यानं सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन कमी दरामध्ये न विकता शेतमाल तारण योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन आता बाजार समितीनं केलंय.
शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपला मावचर असलेला शेतमाल हा सद्यस्थितीमध्ये न विकता त्या शेतमालाकरिता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कृषीमाल तारण योजना ही चालू करण्यात आलेली आहे. तो शेतमाल जर आपल्या बाजार समितीमध्ये कृषीमाल तारण योजनेअंतर्गत ठेवला आणि त्या शेतमालामधले मावचरचं प्रमाण कमी झाल्यानंतर विक्री केला तर निश्चितच त्यांचा आर्थिक फायदा हा होणार आहे.
अकोल्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक केवळ अठ्ठावन्न क्विंटल इतकी आहे. मूग उडदाची आवक मात्र या आठवड्यामध्ये वाढलेली आहे, पण हमी भावानं दर मिळत नसल्यानं आता सणासुदीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना शेतमाल विकावा लागतोय. आता नवीन सोयाबीन बाजारामध्ये येत आहे. कापसाची आवकही सुरू झालेली आहे. सरकारनं लवकरात लवकर खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. गाईच्या आणि म्हशीच्या दरामध्ये प्रति लिटर दूध रुपयांची कपात करण्याचा निर्णय जो आहे तो आता राज्य सरकारनं घेतलेला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनानंतर सरकारनं सहकारी आणि खासगी दूध संस्थांकडील पिशवीबंद दूध वगळून उर्वरित गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले. या निर्णयाची अद्यापही अंमलबजावणी झाली नसतानाच दरामध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला गेला. वाशिम जिल्ह्यामध्ये यंदा कमी पावसामुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे. ऐन शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये पावसानं उघाड दिल्यानं आता एकरी पाच क्विंटल सोयाबीनचं उत्पादन मिळाले. त्यातच बाजारामध्ये सोयाबीनला अठ्ठावीसशे रुपयांचा दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे सरकारनं सोयाबीनची खरेदी चार हजार रुपये दराप्रमाणे करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरते.
नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यांमध्ये खरीपाचं सर्वसाधारण क्षेत्र हे सतरा लाख तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी हेक्टर आहे. यंदा प्रत्यक्षामध्ये सोळा लाख पन्नास हजार सातशे पंच्याण्णव हेक्टरवरती पेरणी झाली आहे. सोयाबीन वगळता कपाशी तसंच अन्न अन्नधान्य त्याचप्रमाणे कडधान्य पिकांच्या क्षेत्रामध्ये घट झालेली आहे. कृषी विभागाकडून यंदाच्या खरीप हंगामातील अंतिम पेरणी क्षेत्र नुकतंच निश्चित करण्यात आलंय.